नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्वाची बातमी. बांगलादेशियांची शोध मोहीम सर्वत्र हाती घेण्यात आली आहे. त्यात फरासखाना पोलिसांनी बुधवार पेठेतील रेड लाईट एरियात छापा टाकून तेथे पश्चिम बंगालच्या रहिवासी असल्याचं सांगून बांगलादेशातील 8 महिला स्वखुशीनं वेश्या व्यवसाय करत असल्याचं आढळून आलं. फरासखाना पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध पुरावे गोळा करून त्यांच्यावर कारवाई केली आहे. गेल्या 2 ते 3 वर्षे या महिला येथे विनापरवाना राहत असल्याचं आढळून आलं. अंजुरा चौधरी, खदीजा शेख, पारल शेख, तंझिला काझी, रुपाली शेख, मनसुरा अख्तर, सीमा शेख, रीना गाजी अशी या बांगलादेशी महिलांची नावे. फरासखाना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांना गोपनीय बातमीच्या अनुषंगाने तपास पथक तसेच ATS पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना बुधवार पेठेतील रेड लाईट एरियामधील आशा बिल्डिंग ढमढेरे गल्ली येथे अवैधरित्या बांगलादेशी महिला राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने शोध घेऊन कारवाई करण्यासाठी फरासखाना पोलिसांनी मोठा फौजफाटा घेऊन 2 पथके तयार केली. या परिसरात 2 जुलै रोजी छापे घातले. त्यांना या छाप्यात संशयास्पदरित्या वास्तव्य असलेल्या 8 बांगलादेशी महिला मिळून आल्या. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. त्या गेल्या 2 ते 3 वर्षांपासून अवैधरित्या भारतात येऊन स्वखुशीने वेश्या व्यवसाय करत असल्याचं आढळून आलं. त्यांना ताब्यात घेऊन त्या बांगलादेशी असल्याचे पुरावे गोळा करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.